कराडच्या प्रीतीसंगम बागेपाठोपाठ आता कोयनेश्वर मंदिर परिसरातही भल्या मोठ्या घोणस या अतिविषारी सापाचा वावर. सर्पमित्रांनी घेतला शोध. घोणस पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. भली मोठी घोणस कॅमेऱ्यात कैद. कराड येथील प्रीतीसंगम बागेपाठोपाठ आता कोयनेश्वर मंदिर परिसरातही भल्या मोठ्या घोणस सापाचा वावर वाढला आहे. कोयनेश्वर मंदिराच्या वडाच्या झाडाखाली नागरिकांनी या भल्या मोठ्या घोणसला पाहिले असून काही नागरिकांनी त्या घोणस सापाला आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केले आहे. दरम्यान याबाबतची माहिती सर्पमित्रांना मिळाल्यानंतर त्यांनी कोयनेश्वर परिसरात घोणसचा शोध घेतला, मात्र घोणस मिळून आली नाही. प्रीतीसंगम बागेतही सलग चौथ्या दिवशीही घोणस सापाची पिल्ले आढळून आली आहेत. आजपर्यंत नगरपालिका व वाईल्ड हार्ट रेस्क्यू टीमच्या माध्यमातून पंचवीसहून अधिक कार्यकर्त्यांनी दोन धामण तसेच पंधरा घोणस सापाची पिल्ले पकडली आहेत. प्रीतीसंगम बागेत साप सापडत असल्याने सध्या ही बाग बंद ठेवण्यात आली असून माजी सभापती विजय वाटेगावकर, मुख्याधिकारी प्रशांत भटकर यांनी बागेची स्वच्छता करण्याचे काम सुरू केले आहे. दरम्यान कोयनेश्वर मंदिराच्या परिसरात घोणस जातीच्या विषारी सापाचा वावर असल्याचे नागरिकांनी पाहिले आहे. यामुळे पालिकेकडून प्रीतीसंगम बाग तसेच कोयनेश्वर मंदिर परिसरात याबाबत सूचना फलक लावण्यात आले आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन पालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.